आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या गाडीचा पाठलाग करताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची गाडी उलटल्याने चालकाचा मृत्यू झाला, तर 5 कर्मचारी जखमी झाले. या घटनेमुळे खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर अवैध दारू वाहतूक होत असल्याची घटना नेहमीच घडत असतात. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभाग नेहमीच कारवाई करत असते. त्याचबरोबर स्थानिक पोलिसांच्या मदतीने देखील वेगवेगळी कारवाई सुरूच असते. तरीही जिल्ह्यातून सुरू राहणारी अवैध दारू वाहतूक काही बंद होत नाही. या अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने भरारी पथके तयार करण्यात आली असून अशाच भरारी पथकाचा अपघात झाल्याची घटना 8 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती. त्या दृष्टीने सीमाशुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यासाठी सीमाशुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत असताना सीमाशुल्क विभागाचे वाहन हरणुल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमाशुल्क विभागाचे चालक कैलास कसबे हे जागीच ठार झाले, तर लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेचा पोलिसांकडून कसून तपास सुरू असून लवकरच याबाबत माहिती दिली जाईल, असे पोलीस अधिकारी यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.